श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. श्रावण महिना सुरू झाला की अनेक सण व उत्सव सुरू होतात. श्रावण महिना हा भगवान शंकराचा महिना म्हणून ओळखला जातो. या महिन्यात शंकराला प्रसन्न करण्यासाठी अनेक व्रत वैकल्य व उपवास केले जातात. श्रावण महिन्यातील पहिला सण हा नागपंचमी. श्रावण महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या 5व्या दिवशी म्हणजेच 9 ऑगस्ट रोजी अर्थात शुक्रवारी आहे नागपंचमी. हा दिवस नागाच्या पूजेसाठी विशेष मानला जातो. पंचमी तिथी ही सापांना अतिशय प्रिय मानली जाते. नागपंचमीच्या दिवशी नागदेवतासह भगवान शंकराची पूजा केल्याने कालसर्पदोषासह जीवनातील सर्व समस्यापासून मुक्ती मिळते आणि जीवनात सुख आणि समृद्धी येते. श्रावण शुद्ध पंचमीला कालिया नागाच्या द्वारे यमुना नदीच्या पात्रातून भगवान श्रीकृष्ण सुरक्षित बाहेर आले. तो दिवस नागपंचमीचा होता. नागपंचमीला 8 नागदेवांची पूजाही केली जाते आणि ते म्हणजे वासुकी, ऐरावत, मणिभद्र, कालिया, धनंजय, तक्षक, कर्कोटक आणि धृतराष्ट्र. या नागदेवतांची पूजा केल्याने आपल्याला शुभ फळ हे प्राप्त होत असतं. हिंदू धर्मात नागदेवतेला विशेष महत्त्व आहे. नागपंचमीच्या दिवशी सुख, समृद्धी आणि पिकाच्या रक्षणासाठी शेतात नागाची पूजा करून त्यांना प्रसन्न केलं जातं. नाग हा शिवशंकराच्या गळातील अलंकार आहे आणि भगवान विष्णूंचा पलंग देखील आहे. नागपंचमीच्या दिवशी नागदेवतेसह भगवान शंकराची पूजा करून रुद्राभिषेक केल्यास व्यक्तीच्या जीवनातून कालसर्पदोष नाहीसा होतो. या दिवशी नागाची आंघोळ करून पूजा केल्याने पुण्य प्राप्त होतं. या दिवशी सापांची पूजा केल्याने माणसाच्या जीवाला सर्पदंश होण्याचा धोका कमी होतो. नागपंचमीच्या दिवशी घराच्या मुख्य द्वारावर नागाचं चित्र लावल्यास त्या घरावर नागदेवतेची कृपा होते आणि त्या घरातील सदस्यांची सर्व दुःख दूर होतात. आणि म्हणूनच आपल्याला नागपंचमीच्या दिवशी सकाळीच इथे एक असा दिवा लावायचा. हा दिवा लावल्यामुळे आपल्या कुटुंबावर कधीही कोणत्याही प्रकारचं वाईट संकट तर येणारच नाही, पण आपल्या आयुष्यामध्ये असणारे सर्व दुःख, सर्व विघ्न, सर्व संकटही दूर होतील, ज्यामुळे आपल्या घराची, आपल्या मुलांची, आपल्या पतीची भरभरून अशी प्रगती होणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही.
नागपंचमीच्या दिवशी पहाटे लवकर उठून देवी देवतांचं ध्यान करून तुमच्या दिवसाची सुरुवात ही तुम्हाला करायची. त्यानंतर आपल्याला आंघोळ करायची. आंघोळ केल्यानंतर आपल्याला स्वच्छ वस्त्र हे परिधान करायचे आहेत. आता आपल्याला सूर्यदेवाला जल हे अर्पण करायचे. त्याचबरोबर आपल्याला देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जो आहे तो आपल्याला अग्नीच्या साक्षीने करायचा आहे. त्यानंतर आपल्याला शुभ मुहूर्तावर देवघराजवळ नागदेवतेचे चित्र काढायचे आहे आणि त्यांची पूजाही करायची किंवा तुम्ही मातीपासून बनलेल्या नागाच्या मूर्तीची सुद्धा स्थापनाही करू शकतात. आता नागदेवतेला आपल्याला हळद, कुंकू, फुलं, अक्षदा, आघाडा व्हायचा आहे. पूजा करून झाल्यानंतर नागपंचमीची आपल्याला कथाही वाचायची. त्यानंतर तुपाचा दिवा लावून आरती करायची आहे आणि नागदेवतेला वाटीभर दुधाचा नैवेद्य हा अर्पण करायचा. अशा रीतीने आपल्याला नागदेवाची पूजाही करून घ्यायची आहे. या दिवशी नागदेवतेबरोबर महादेवांच्या पूजेला सुद्धा विशेष महत्त्व हे दिलं जातं. जर तुमच्या घरामध्ये शिवलिंग असेल तर शिवलिंगाला तामणामध्ये घ्यायचं आहे आणि 11 पळी पाणी आपल्याला शिवलिंगावर अभिषेक करायचा आहे. म्हणजे तुम्हाला जलाभिषेक करायचा आहे, पुन्हा तुम्हाला 11 पळी दुधाने अभिषेक करायचा आहे, पुन्हा त्यांच्यावर 11 पळी पाण्याने अभिषेक करायचा. अशा रीतीने त्यांना अभिषेक आपल्याला करून घ्यायचा आहे. स्वच्छ पुसून पुन्हा त्यांच्या स्थानावर ठेवायचं आहे. त्यांना भस्म अर्पण करून घ्यायचं आहे. त्यांना पांढरी फुलं अतिशय प्रिय ती अर्पण करायची. त्यांना पांढरी मिठाई प्रिय आहे ती अर्पण करून घ्यायची. धूपदीप अगरबत्ती दाखवून घ्यायची. अशा रीतीने महादेवांची सुद्धा विधिवत पूजाही करायची आहे. ह्या उपायाकरता आपल्याला एक दिवा हा लागणार आहे. दिवा आता तुम्ही मातीची पंती घेऊ शकतात किंवा कणकेपासून दिवा तयार करून घेतला तरीही चालणार आहे. कणकेचा दिवा हा सर्वश्रेष्ठ दिवा मानला जातो, म्हणून जर तुम्ही कणकेचा घेतला तर उत्तम आहे. त्या दिव्यामध्ये तुम्हाला फुलवात टाकायची. त्याचबरोबर ह्या दिव्यामध्ये आपल्याला शुद्ध गाईचं तूपच टाकायचं. असा हा एक दिवा आणि त्याचबरोबर एक लोटा जल, त्याचबरोबर थोडेसे काळे तीळ, ह्या तिन्ही वस्तू घेऊन आपल्याला जायचं आपल्या जवळ असणाऱ्या महादेवांच्या मंदिरामध्ये. मंदिरामध्ये गेल्यावर आपल्याला सर्वप्रथम दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपल्या उजव्या हातामध्ये हे काळे तीळ आपल्याला घ्यायचे आहेत. आपल्या मनातली इच्छाही आपल्याला बोलायची. आता तुम्हाला धनप्राप्तीची इच्छा असेल, घराची इच्छा असेल, मुलांची प्रगतीची इच्छा असेल किंवा तुमच्या ज्या पण मनातल्या इच्छा असतील त्या आपल्याला मनोभावे महादेवांना बोलायचे आहेत. आणि त्यानंतर आपली इच्छा बोलून ते काळे तीळ जे आहेत, जे दिवा आपण प्रज्वलित केलेला आहे त्या दिव्यामध्ये आपल्याला टाकायचे आहेत. आणि त्यानंतर हा दिवा जो आहे तो पुन्हा एकदा आपल्या मनातली इच्छा बोलून महादेवांचं शिवलिंग असतं त्याच्या खाली जिथे जागा असते तिथे आपल्याला हा दिवा जो आहे तो ठेवायचा आहे. त्याचबरोबर आपण जे एक लोटा जल घेऊन गेलेले आहेत ते सुद्धा आपल्याला एक धारेने महादेवांच्या शिवलिंगावर अर्पण करायचं. अर्पण करताना आपल्याला निरंतर श्री शिवाय नमस्तुभ्यम या मंत्राचा जप करायचा किंवा पुरुष असतील तर ओम नमः शिवायचा जप करायचा आणि स्त्रिया असतील तर नमः शिवाय या मंत्राचा जप तुम्हाला करायचा आहे.
शिवमहापुराणातला सर्वात प्रभावी उपाय असा हा आहे. हा उपाय केल्यामुळे आपल्यावर साक्षात महादेव हे प्रसन्न होतात, कारण महादेवांना फक्त एक लोटा जल जरी अर्पण केलं तरीसुद्धा महादेव भक्तांच्या सर्व मनोकामना ह्या पूर्ण करतात. आपल्या आयुष्यामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता आहे, दोष आहेत, इडापिडा आहे, दारिद्र्य हे दूर करण्याकरता आपल्याला हा उपाय करायचा आहे, कारण महादेव हे सर्व वाईट गोष्टींचे नाश करणारे आहेत. आणि जर आपण नागपंचमीच्या दिवशी हा उपाय केला तर निश्चितच आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता आहे, दोष आहेत, इडापिडा आहे, दारिद्र्य ते दूर होण्यामध्ये मदतही मिळणार आहे. हा उपाय आपल्याला नागपंचमीच्या दिवशी सकाळीच करायचा आहे. अगदी तुम्ही 10-11 वाजेपर्यंत केला तरीही चालणार आहे. आणि म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.